G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी उमरगा तालुक्यातील कसगी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक मंडळाच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेत श्री सिद्धेश्वर विद्यालयातील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री विजयसिंग राजपूत, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष श्री दिगंबर भोसले, संस्थेचे संचालक श्री विनयजी बदोले, श्री बसवराज कुंभार, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री माशाळे सर, पालक श्री लक्ष्मीकांत बदोले, युसुफ मुल्ला हे उपस्थित होते. प्रशालेतून प्रथम आलेली कुमारी सृष्टी लक्ष्मीकांत बदोले प्रथम, कुमारी श्रद्धा दिगंबर भोसले द्वितीय, कुमार मुल्ला आफशा युसुफ मुल्ला द्वितीय, तर कुमार विशाखा कृष्णा इबत्ते तृतीय यासह गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शाल पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत कुमारी सादिया युसुफ मुल्ला पात्र यशस्वी शिष्यवृत्ती धारक झाल्याबद्दल याही विद्यार्थिनीचे स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री गुरव सर यांनी केले, तर अध्यक्षीय समारोप विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजा माशाळे सर यांनी, तर आभार श्री गणेश पाचंगे सरांनी केले. यावेळी गावातील पालकांसह सर्व शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.